Hi hello friends, welcome back to my channel Vandana's food lab. कसे आहात सगळे? मजेत ना? आपली वंदना आपल्या माणसांसाठी आपल्या फूड लॅबमधून घेऊन आली आहे एक चमचमीत मस्त अशी रेसिपी, ती म्हणजे soya keema. Soya keema आपण सोयाबीनच्या वडीपासून तयार करणार आहोत. चला तर मग पाहूयात त्याची रेसिपी. soya keema तयार करण्यासाठी मी इथे एक वाटीभर सोयाबीनच्या वड्या घेतल्या आहेत. त्या गरम पाण्यात अर्धा तासभर भिजवून ठेवायच्या आहेत. एक चमचा मीठ घालून अर्धा तासासाठी ते ठेवून द्यायचे आहेत. अर्ध्या तासानंतर सोयाबीनच्या वड्या अशा छान सॉफ्ट होतील, मऊ होतील. त्यानंतर त्यांना असं पिळून त्यातलं एक्सेस पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आहे आणि सगळ्या वड्या आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये त्या वड्या ज्या आहेत आपण त्या मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. असा छान खिमा त्याचा तयार करून घेणार आहोत. खूप जास्त वाटायचं नाही आहे, जेणेकरून ते पेस्ट होऊ नये याची दक्षता घ्यायला हवी आपण. चला आता फोडणीची तयारी करूया. एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल, तेल छान गरम झाल्यानंतर त्यात दोन लवंग, दोन काळी मिरी, तेजपत्ता, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन हिरवी वेलची असे खडे मसाले घालून घेणार आहोत. ते गरम झाल्यानंतर छान त्यात एक चमचाभर जिरे, जिरं छान तडतडल्यानंतर त्यात बारीक लसूण कापून घातला आहे. लसूण असा छान ब्राऊन झाल्यानंतर त्यात एक मोठा कांदा बारीक चिरून घातला आहे. कांदा पण छान आपण ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर त्यात दोन मोठे टोमॅटो घालून ते टोमॅटोही आपण छान एकजीव करून घेणार आहोत. एक दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत ठेवायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये मी एक शिमला मिरची कापून घातली आहे. तुमच्याकडे मटार किंवा बीन्स असतील तेही तुम्ही घालू शकता. त्यानंतर अर्धा टीस्पून हळद, धना पावडर आणि लाल तिखट घालून छान एकजीव करून घ्यायचं आहे.
त्यानंतर परत दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून टोमॅटो आणि शिमला मिरची छान शिजवून घेणार आहोत, थोडं पाणी घालून. परत एक दोन मिनिटासाठी आपण मोठ्या गॅसवर टोमॅटो आणि ते छान होऊ देणार आहोत. पाणी थोडं कमी झाल्यानंतर, आटल्यानंतर आपण जो सोयाबीनचा खिमा तयार केला होता तो घालून तोही छान एकजीव करून घेणार आहोत. मिक्स करून झाल्यानंतर त्यात एक ते दीड कप पाणी घालायचं आहे. त्यावर बारीक किसलेला अद्रक आणि दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा तूप घालून छान एकजीव करून त्याला आपण परत एक दोन मिनिटासाठी ठेवणार आहोत. त्यामध्ये एक चमचा गरम मसाला घालून त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवर त्याला एक पाच मिनटं खिमा जो आहे तो तयार होऊ द्यायचा आहे. आता छान कोथिंबीर घालून परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. बघा, आपला soya keema जो आहे तो आता तयार झाला आहे. गॅस बंद करून आपण आता गरमागरम soya keema सर्व करून घेणार आहोत. हे आपण पाव, रोटी, नान, चपाती कशाबरोबर सो सर्व करू शकता आणि गरमागरम soya keema खाऊ शकता. माझ्या अशा नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you very much.